क्रिकेट खेळ असा आहे की सर्वांना एका धाग्यात गुंफून ठेवतो. खेळणारा आणि बघणाऱ्यांना सुद्धा खेळवून ठेवणाऱ्या या क्रिकेटचे जगभर अमाप चाहते आहेत. शहरात जसा हा खेळ रंगतो तितकाच गावखेड्यांमध्ये क्रिकेटला मोठा जनाधार आहे. या पार्श्वभूमीवर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे मित्रमंडळ आणि स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं दिंडोरी तालुक्यातील जुने धागूर गावातील मैदानावर जय जोहार चषकचं आयोजन केलं होतं. पिंपळनारे गावचे ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गटाचे तालुका कार्याध्यक्ष मनोज खांदवे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहेत. युवा नेते मनोज खांदवे हे तालुक्यातील विधायक सामाजिक कार्यात कार्यरत असतात. कार्यकर्ते आणि समाजप्रिय व्यक्ती म्हणून मनोज खांदवे सर्व परिचित आहेत. जय जोहार चषकाच्या माध्यमातून खेळ आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं हा मनोज खांदवे यांचा उद्देश आहे. या उद्घाटन सोहळ्यास उत्तमरावजी ढिकले फाउंडेशनचे सरचिटणीस दीपक निकम पाटील, आनंद चक, राहुल फडोळ, बाळासाहेब खांदवे, कैलास देशमुख, बबन गारे, गौतम घोरपडे, उपसरपंच बाळासाहेब जाधव, सचिन दिवे, प्रमोद बेंडकोळी, कैलास बेंडकोळी उपस्थित होते. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मनोज खांदवे आणि दीपक निकम पाटील यांच्या हस्ते मैदानाचे पूजन होऊन स्पर्धेचे उद्घाटन झाले. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे मित्रमंडळातर्फे पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत खेळाडूंनी खेळाडू वृत्ती जपावी आणि खेळभावना वाढीस लागावी अशी अपेक्षा मनोज खांदवे यांनी व्यक्त केली.
आज या ठिकाणी जुने धागूर या ठिकाणी भव्य टेनिस टुर्नामेंटचं आयोजित करण्यात आलं. त्याबद्दल जुने धागूर या ठिकाणचे सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत व येथील जे आयोजक असतील त्यांचे पण खरोखर माझ्या वतीने व सर्वांच्या वतीने खरोखर आभार. ज्यावेळेस आपण अशा स्पर्धा घेत असतो, त्या स्पर्धांमधून प्रत्येक क्रिकेट प्रेमीला किंवा खेळाडूला नवीन काहीतरी शिकण्याची इच्छा असते आणि ज्यावेळेस माणूस शिकत असतो तेव्हाच तो मोठा होत असतो. तर असेच आज या ठिकाणी माझी चौथी टुर्नामेंट आहे. पहिली भरवली रवळगाव, नंतर इंदोरे आणि ही तिसरी आहे जुने धागूर आणि उद्या पण राशेगाव पण या ठिकाणी मी टुर्नामेंटचं आयोजन करीत आहे. तरी प्रत्येकाने या टुर्नामेंटचा लाभ घ्यावा, याच्यापासून खेळ खेळावा, पण खेळासारखा खेळ खेळला पाहिजे आणि खेळ खेळत असताना कुठेही वादविवाद करू नये. खेळ हा कोणाला हरून जातो आणि कोणाला जिंकून जातो, पण जो हरतो तो पण हारीमधून काहीतरी शिकतो, तो पण भविष्यात मोठा होत असतो. तर एवढंच सांगतो, अशा चांगल्या प्रकारचा तुम्ही खेळ खेळा आणि जे आज 7-8 दिवस टुर्नामेंट चालेल, सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करा.
स्पर्धेत पहिला सामना गायकवाड वाडी आणि गली बॉईज दुगाव यांच्यातील पहिल्या सामन्यांची नाणेफेक होऊन स्पर्धेस प्रारंभ झाला. या प्रसंगी अजय बेंडकोळी, पवन लिलके, केदू खोडे, गोटीराम बगर, गोरख मांडे, संजय लिंबेकर उपस्थित होते.
आणि पहिलाच बॉल लेग साईडच्या दिशेने खेळला गेला आहे. बघूया किती धावा मिळत आहे. एक धाव. आणि खूपच सुंदर मारलेला शॉट आहे. बघूया, निश्चितच खूपच सुंदर फिल्डिंग आणि दोन धावा.
काय रे?
आणि पुन्हा उचलून मारलेला आहे. बघूया, निश्चितच झेल होणार नाही.
काय रे?
नो मॅन्स लँड मध्ये पडलेला बॉल आणि दोन धावा.
हा?
आणि पुन्हा एकदा खूपच सुंदर मारलेला चेंडू. बघूया, स्ट्रेट आणि एकच रन. नंतर खूपच सुंदर असा मारलेला शॉट. बघूया, दोन धावा निश्चितच पूर्ण झालेले आहे आणि इथे यांचं आगमन झालेलं आहे. आणि सुंदर मारलेला शॉट आहे. बघूया, वन बाउन्स फिल्डिंग झालेली आहे.
मर्यादित षटकांच्या या क्रिकेट स्पर्धेत प्रथम पारितोषिक 31,000 असून द्वितीय 21,000 आणि तृतीय पारितोषिक 11,000 रुपये आहे. चषक आणि एकूण 8 संघांना रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. पोलीस पाटील संदीप सांगळे यांनी सूत्रसंचलन केलं, तसंच कॉमेंट्रीचीही जबाबदारी सांभाळत आहेत. डोंगरदऱ्यात रंगणारा हा सामने पाहण्यासाठी क्रिकेट शौकीनांची गर्दी झाली होती. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.
आणि पहिलाच बॉल लेग साईडच्या दिशेने खेळला गेला आहे. बघूया किती धावा मिळत आहे. एक धाव. आणि खूपच सुंदर मारलेला शॉट आहे. बघूया, निश्चितच खूपच सुंदर फिल्डिंग आणि दोन धावा.
काय रे?
आणि पुन्हा उचलून मारलेला आहे. बघूया, निश्चितच झेल होणार नाही.
काय रे?
नो मॅन्स लँड मध्ये पडलेला बॉल आणि दोन धावा.